जेव्हा तुमची मुलं शाळेमधून येतात, दुसऱ्या दिवशी शिंका, खोकला आणि ताप चालू होऊन जातो. तुम्हाला टेन्शन येतं पॅरेंट्सना की काय झालंय नेमकं, कुठे रॉंग झालंय. तर पॅरेंट्स, सध्या पावसाळा असल्यामुळे वातावरण दमट असतं, थंडावा गारवा खूप असतो हवेमध्ये. तर अशा वातावरणात सध्या व्हायरलचं प्रमाण शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये खूप वाढलेलं आहे. तर यामध्ये काय काय लक्षणं दिसतात? सर्दी, खोकला, भरपूर प्रमाणात ताप येणे, हातपाय दुखणे, डोकं दुखणं, मुलं झोपून राहतात. तर हे नक्कीच व्हायरलची लक्षणं आहेत. तर अशा याच्यात घाबरून जायचं कारण नाही. साधी पॅरासिटामॉल आणि आराम बाळांना हे गरजेचं आहे. व्हायरल इन्फेक्शनमध्ये व्हायरलमध्ये दोन ते तीन दिवस ताप येऊ शकतो, पण जर मुलं खातपीत असतील, खेळत असतील आणि युरिन पास करत असतील तर हे अगदी नॉर्मल आहे. जर तुमच्या बाळाला खूप त्रास होतोय, खूप जास्त प्रमाणात ताप येतोय जो कमीच होत नाहीये, खोकला आहे, सर्दी आहे, श्वास घ्यायला त्रास होतोय, मुलं काहीच खातपीत नाही, सुस्त आहे, झोपून आहे, तर अशा याच्यात तुम्ही नक्कीच तुमच्या बालरोग तज्ञांना भेटा.